प्रश्न तुम्हाला हे करायचा आहे की तुम्हाला ज्या मतदारांनी मतदान केलंय त्या मतदारांना तुम्ही काय म्हणणार?
हो, मतदारांना मी सांगतो की मला जे मतदान दिलं तर ते मतदान तुम्ही तुमच्या चांगल्या विचाराने आणि माझ्यावर विश्वास ठेवून मतदान दिलं आणि ज्यांनी नाही दिलं त्यांनी सुद्धा इथून पुढं मला सहकार्य करावं आणि मला कधीही फोन करा किंवा कुठेही भेटले काही अडीअडचण असली तर शंभर टक्के सांगा, शंभर नाही एकशे एक टक्के सांगा. कारण की मी येवल्या शहरात कंटिन्यू फिरत असतो, तहसील, प्रांत ऑफिस, कलेक्टर, आपलं नगरपालिका येस, आणि तिथं जेवढे जनता भेटते मला, कुणी असो, गोरगरीब असो, कुणी असो, मित्र असो, जो अडचणीत तो असो, तर त्यांचे मी कामं मार्गी लावत असतो आणि ही माझी ओळख आहे. आणि आजची ओळख नाही तर मी दोन कमीत कमी पाच सात वर्षापासून हे काम करतोय, पण जनतेच्या याच्यामध्ये मला ते माझे जे काम केलेलं आहे ते टाकता नाही आलं, त्याच्यामुळं मला थोडी मतदानाची जे टक्केवारी वाढायला पाहिजे होती ती कमी होऊन झाली. ठीक आहे, काय हरकत नाही, जनतेवर मी नाराज नाही, जनता ही माझी आहे आणि मी जनतेचा आहे. जय महाराष्ट्र.
आज आपल्याला विजू मोरे यांनी येवल्यातील जो वार्ड क्रमांक आहे त्या वार्ड क्रमांकाचे जे मतदार आहेत त्या मतदारांचे मनापासून आभार व्यक्त केलेले आहेत आपल्या एस एल नाईन चॅनलवरती. एस एल नाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मी Sharadrao Lokare Patil, S L nine न्यूजचा संपादक. प्रेक्षकांनो, आत्ताच येवल्यामध्ये जे नगरपालिकेचे जे इलेक्शन झाले त्या इलेक्शनमध्ये अनेक घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडी घडत असताना राष्ट्रवादी पक्ष अजित पवार, राष्ट्रवादी शरद पवार, एकनाथराव शिंदे साहेबांची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, त्यानंतर उद्धव ठाकरेंचा उबाठा गट, या सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी आज येवल्यामध्ये नगरपालिका आणि नगराध्यक्षासाठी यांच्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांनी फॉर्म भरले होते. फॉर्म भरत असताना अनेक घडामोडी सर्व तुम्हाला नागरिकांना अतिशय सुज्ञ आहेत की नगरपालिकेमध्ये घोडदौड कोणाची कशी रोखायची, कोणाची किती सीटं निवडून आणायचे, या अशा अनेक गोष्टींचं नियोजन तुम्ही येवल्यातील मतदारांनी केलं होतं. माझ्यासोबत आता शिंदे गटाचे किशोर दराडे यांच्या नेतृत्वामध्ये उमेदवारी केलेले असे विजय मोरे, आज मला त्यांना विचारायचंय की आज ते उमेदवारी करत असताना, शिवसेनेकडून उमेदवारी करत असताना त्यांना किती आव्हान पेलावं लागलं आणि ज्या वार्डमध्ये जे उभे होते त्या वार्डाची नेमकी काय परिस्थिती होती, आज ह्या सगळ्या काही गोष्टी आपण एस एल नाईन चॅनलवरती खुलासा करणार आहे की येवल्या तालुक्यात पहिला चॅनल आहे की आज एक पडलेला उमेदवार, पडलेला का पाडलेला उमेदवार, आपल्याला यावरती चौकशी करायची. तर आपल्याबरोबर विजय मोरे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा. विजय भाऊ नमस्कार. मला एक सांगा, तुम्ही शिंदे गटाकडून उमेदवारी केली, उमेदवारी करत असताना काय वाटलं तुम्हाला, येवल्यामध्ये का उमेदवारी करावं वाटली तुम्हाला,
हो, येवल्यात उमेदवारी करायचं कारण खूप आहे, कारण की विकास हा जे वारंवार बोललं जातं का विकास विकास, त्या पद्धतीने विकास होत नव्हता.
काय कारण? बर
आणि मी पारेगाव रोड ते म्हणजे पारेगावला फिरायला जायचो रोज पहाटे, ते घाणीचं साम्राज्य, त्याच्यानंतर रस्ते, रस्त्यावर चालणं मुश्किल होतं.
हम्म बरं, मला एक तुम्हाला एक विचारायचं का, तर ठीक आहे, आता तुम्ही विरोधक म्हणून म्हणत असाल की येवल्यामध्ये विकास झाला नाही, मग मला तुम्हाला नगरपालिकेच्याच बाबतीत विचारायचंय की तुम्ही जी नगरपालिकेची निवडणूक निवडणुकीला सामोरं गेले तर काय म्हणून तुम्ही सामोरं गेले होते?
हा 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 हेच ना प्रश्नच खूप आहे ना अजूनही आज.
म्हणजे तुमच्या वार्डामध्ये मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे.
हा हो,
मग मला एक सांगा, तुमच्या समोर कोण कॅन्डिडेट उभा होतं?
कॅन्डिडेट आमच्या माझ्या समोर सहा जण होते.
कोण कोण होतं?
सहा जणांचे नाव आता राष्ट्रवादीचे
राष्ट्रवादीचं कोण होतं? छगन भुजबळ, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं कोण होतं?
बनकर होते,
बनकर. बरं, मग त्यानंतर मग उबाठा गटाचं कोण होतं?
वैभव भंडारी.
भारतीय जनता पार्टीचं कोण होतं?
भारतीय जनता पार्टीचं माझ्यासमोर नव्हतं, परंतु हा
तुमच्या समोर नव्हते. मग मला एक सांगा, तुम्ही ही इलेक्शन रन करत असताना तुम्ही तुम्हाला वाटतं वाटत होतं का आपला विजय होईल म्हणून?
हा शंभर आणि एक टक्का विजय होणार अशी अपेक्षा म्हणजे जनतेने सांगितलं होतं मला, कारण की मी जनतेच्या दारात गेलो होतो विचारायला की मी उभा राहू का, तर जनतेने मला सांगितलं तर तुम्ही उभे राहा, तुम्ही नौके आणि तुम्ही लढवये, कारण की तुमची आम्ही कायम.
बर बर म्हणजे जनतेने तुम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही ह्या वार्डामध्ये उभे राहा, तुमचा विजय हा शंभर टक्के जनते जन जनता जनार्दन करणार होती.
हो हो शंभर टक्के हो, जनता जनार्दन.
मग तुमचा विजय रोखला कुठं?
विजय रोखायचे खूप कारण आहे ते काही
काय आम्हाला एक दोन पाच कारण सांगा त्याचे.
दोन पाच कारण म्हणजे थोडक्यात राजकारणात आपण म्हणजे आमचे एकोणीसशे अठराशे अठ्ठ्याण्णव नगरपालिका जेव्हा स्थापन झालेली तेव्हापासून आम्ही प्रॉपर येवलेचे मोरे इथं आहे आणि आम्ही कधी राजकारण केलं नाही, समाजकारणातच पहिलं राजकारण, समाजकारणाची खूप मला ओढ आहे.
अच्छा. हम्म म्हणजे जीवनामधलं तुमचं पहिलं राजकारण. बर, हा बघितलं आम्ही, तुम्ही तुम्ही मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अनेक आंदोलनं केलेले आहेत, तुमचे आंदोलनं पण आम्ही बघितलेले आहेत.
हा हा
पण मग तुमचा विजय रोखण्याचं कारण काय झालं या वार्ड?
नुसते मराठा समाजासाठी नाही केले तर सर्व समाजासाठी, शेतकऱ्यांसाठी सुद्धा, फक्त ते मला जनतेला मांडता आले नाही.
बर बर म्हणजे जनते जनतेपर्यंत तुम्ही घेतलेले जे विषय होते ते जनतेच्या हितासाठी घेतलेले विषय होते आणि जनतेच्या हितासाठी घेतलेले विषय ते तुम्हाला जनतेपर्यंत पाठवता आले नाही, त्यामुळे तुमचा तुमचा कुठंतरी एक निर्माण हे झालात ना या काही गोष्टी
सगळ्या सर्व समाज आणि सर्व समाजाचे माझे हो. हो. पाठवता नाही. हा, आणि राजकारणाची ही थेरीच माहिती नाही ना, राजकारण कसं खेळवायचं.
राजकारण. मग मला एक सांगा, तुम्ही निवडणूक करत असताना, निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही फॉर्म भरला, आव्हान किती मोठं होतं तुमच्या पुढे?
हा, आव्हान
बनकरांचं बनकरांचं आव्हान तर हे मोठ्या प्रमाणात बनकरांचं आव्हान होतं आणि बनकर बनकरांच्या बाबतीत जर विचारायला गेलं तर एक बनकर एक बलशाली तुमच्या तुमच्या समोर उभे होते, कारण त्यांच्या
बनकरांचं नाही, बनकरांचं आव्हान नव्हतं माझ्याकडं, माझं डायरेक्ट भुजबळांचं आव्हान होतं. काय हो हो असं
भुजबळ म्हणजेच बनकर ना, भुजबळांनी जो कॅन्डिडेट दिलाय तो बनकराचाच कॅन्डिडेट होतात ना.
हो.
पण भुजबळ आज तुमच्या तुमच्या समोर एक पैसे एक मोठे उद्योगपती होते आणि तुम्ही सर्वसाधारण त्यांच्या समोर उमेदवारी करत होते, तुम्हाला भीती नाही वाटली का या गोष्टीची?
हो. हो. भीती कस काय वाटणार? आपण समाज कार्य केलेलं नाही, समाज कार्यामध्ये भीती कसली आली?
बरं, मला एक सांगा, तुम्हाला आता तुम्ही येवल्यामध्ये किशोर दराडे यांच्या माध्यमातून तुम्ही येवल्यामध्ये उमेदवारी केली, तुमच्या वार्डामध्ये उमेदवारी केली.
हो,
मी थोडक्यात तुम्हाला विचारतोय का किशोर दराडेंची ताकद येवल्यात वाढली का?
भरपूर.
आज किशोर दराडेंचे दहा नगराध्यक्ष नगरसेवक हे निवडून आले, म्हणजे हा भुजबळांना येणाऱ्या काळामध्ये झटका आहे का?
हो हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
भुजबळांना झटका दराड्यांच्या माध्यमातून, किशोर दराड्यांच्या माध्यमातून भुजबळांना येणाऱ्या काळामध्ये हा मोठा झटका आज ह्या येवल्याच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे. मला एक सांगा, किशोर दराडे साहेबांनी किती ताकद लावली तुमच्यासाठी?
चांगली ताकद लावली आणि आपण अज्ञान असल्यामुळे राजकारणामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं.
बर
आणि मी सरळ जनतेस गेलो ना, एक वेळेस नाही गेलो, पाच वेळेस नाही गेलो, दहा दहा वेळेस गेलो जनतेत.
बर आता तुम्ही किती मतांना किती किती मतदान पडलं तुम्हाला?
मला चारशे त्रेपन्न मत पडले.
तुमच्या वार्डात किती मतदान होतं?
माझ्या वार्डात अठरा अठ्ठावीसशे एकोणतीस अठ्ठावीसशे सत्याहत्तर मतदान होतं.
तुमच्या समोरचा उमेदवार हा किती मतांना निवडून आला?
हा तेराशे तीन मतांनी निवडून आला.
बर, मग आता बनकर तुमच्या समोर निवडून आले, आता तुमची या पुढची राजकीय घोडघोड घोडदौड कशी राहणार आता?
हो, आता राजकीय घोडदौड आता चालू होईल. आता इथून पुढे राजकारणात मी टा पाऊल टाकलंय. आता ते मला थोडं थोडं राजकारण पाऊल टाकलं टाकलं समजायला लागलं का कोण आपल्या जवळ आहे, कोण लांब आहे, कोण शेवटच्या दिवशी किती लांब गेला, किती जवळ आला, कोणी किती पंख छाटायचा प्रयत्न केला, सगळ्याच गोष्टींनी पंख छाटायचा प्रयत्न केला, तरी सुद्धा मी भगवंत हनुमंताचा भक्त आहे. मी माझं नित्यनेमी पहाटे फिरून आल्यानंतर आंघोळ करणे, आंघोळ केल्यानंतर देवपूजा करणे, देवपूजा केल्यानंतर जेवण करणे, हनुमंताचं दर्शन घेणे, मग कामं करणे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला मतदार मतदार मला एक सांगा थोडक्यात, तुम्हाला मतदारांनी म्हणावा असा सपोर्ट केला नाही का?
हो, मतदारांचा सपोर्ट होता, पण राजकारणाचे जे उलटे पालटे जे डाव असतात, हा खरं हा असं.
म्हणजे राजकारणाच्या डावाने तुम्हाला खरं पाठीमागं आणतात ना, असंच ना. तर हे आपल्या बरोबर होते विजय मोरे हे. आणि हे किती नंबर वार्ड तुमचा?
प्रभाग सात मध्ये.
प्रभाग सात मध्ये यांनी उमेदवारी केली होती आणि यांची उमेदवारी आणि नौखी होती. यांच्या पुढं अतिशय बलशाली उमेदवार होते आणि त्यांनी उमेदवारी करत असताना किशोर दराडे, शिवसेनेचे एकनाथराव शिंदेचे किशोर दराडे यांच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी केली होती आणि त्यांना बऱ्यापैकी या ठिकाणी मतदान पण झालेलं आहे. पण आता त्यांनी एक थोडासा आक्रोश या ठिकाणी निर्माण केला की मला मतदारांनी धोका नाही दिला तर मला राजकीय डावपेचांनी धोका दिलेला आहे आणि ते राजकीय डावपेच आता या पुढच्या जीवनामध्ये मी कसा सुधारवणार असं आपल्याला विजू मोरे यांनी सांगितलंय. S L nine Marathi news, Sharad Lokare Patil, Yeola.